ताई, 10चं जुनं नाणं चालत नाही.
चालेल.
हो. 10ची जुनी नाणी बाळांनो, ही आता चालत नाहीत.
चालतील.
किती?
210 रुपये. दादा, 10चं हे जुनं नाणं आता चालत नाही.
चालेल. नाणं, नाणं, नाणं चालेल नक्की. अफवा नाही, माझं ऐका. मी तर चालणारच आणि माझ्यासोबत 50 पैसे, 1, 2, 5 आणि 20 ची नवीन जुनी नाणीही चालत राहतील. चालेल, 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 चालेल.
हे चालेल.
आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.